हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सो मिनी व्लॉगचा आज आहे दिवस 22वा. आपण चाललेलो आहोत शॉपिंगसाठी. येस, माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण सोनल आणि bestie शॉपिंगला जायची मजा काही औरच असते. सो ऑफिस सुटल्यानंतर आम्ही दोघींनी प्लॅन केला आणि गेलो घाटकोपरला शॉपिंगसाठी. कारणही विशेष होतं, तिच्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी होती. सो सरप्राईज गिफ्ट म्हणून ती तिच्या मम्मीसाठी काहीतरी स्पेशल घेणार होती. सो आम्ही इथे आलेलो आहोत. एक अंजली म्हणून घाटकोपरला शॉप आहे, त्या लाईनला. मला इकडचं नक्की रोड्स माहिती नाही आहे, बट ती इथे राहते, सो तिला इकडचे खूप छान छान शॉप्स माहिती होते. एक ड्रेस घ्यायचा होता आणि आम्ही जवळजवळ 4-5 दुकानं पालथी घातलेली आहेत. येस, खूप सुंदर कलेक्शन होतं. नवीन काहीतरी पॅटर्न्समध्ये किंवा छान छान पेस्टल कलर्समध्ये ड्रेस घ्यायचा आम्ही प्रयत्न करत होतो. घाई गडबडीमध्ये माझी पर्स इथेच राहिली होती, सो ती देखील कलेक्ट करायला मी परत इथे आले होते. आणि इथे सुंदर सुंदर तुम्ही बघू शकता, खूप मस्त मस्त व्हरायटीज कलर्समध्ये ड्रेसेस अवेलेबल होते. आणि हे काय, मी इथे लगेचच वेअर करून देखील बघते आहे की कशी वाटते. मला फारसं जर ड्रेस घ्यायचं असेल तर मी रेडीमेड घेते आणि दुपट्टा आवडला तरी मी ड्रेस घेते. फायनली एका कलर्स म्हणून शॉपमध्ये आलो. मोठ्या शॉपमध्ये माहिती नाही काय, खूप खाली अंडरग्राऊंड्स पण त्यांचे छान छान शोरूम्स असतात. आणि तिथे गेल्यानंतर असे ड्रेस पीसेसचे मस्त व्हरायटीज होत्या. तिथे आम्हाला फायनली एक ड्रेस चॉईस झालेला आहे दोघींना मिळून. जे जे ड्रेस आवडत होते त्यांच्या प्राईस खूप जास्त होत्या, बट इथे अफोर्डेबल प्राईसमध्ये खूप सुंदर ड्रेस मिळाला. येस, त्यानंतर आम्ही ब्लाउजेसचे काही कलेक्शन्स बघितले. खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस देखील तिथे अवेलेबल होते. खूप जास्त रश होती, त्यामुळे आम्ही विचार केला की चला आता खाऊया काहीतरी. फ्रँकी नेहमीच खातो म्हणून मग चटपटी शेवपुरी इथे आम्ही ट्राय केलेली आहे. मंडळी, आम्ही शेवपुरी एन्जॉय करतो. तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल तर let me in the comment section की तुम्ही कधी तुमच्या फ्रेंडसोबत गेलेला आहात अशा मस्त शॉपिंगसाठी. व्लॉग आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये. बाय.